मेट्रो महाराष्ट्र आपलं हक्काच बातमीपत्र महाड तालुक्यातील खाडीपट्टा विभागासह अन्य विभागात शिवसेना विरोधकांना एकामागून एक धक्के देत असून गटाशी एकनिष्ठ असलेली गावे कार्यकर्ते आमदार भरेश्वर गोगावले आणि शिवसेनेचे राज्य कोर कमिटी सदस्य तथा युवसेना कोकण विभाग सचिव विकास गोगावले यांच्या कार्यप्रणालीने प्रभावित होऊन त्यांच्या नेतृत्वावर विश्वास टाकीत शिवसेना पक्षात सामील होत आहेत महाड तालुक्यातील खाडीपट्ट्याचे प्रवेशद्वार असलेल्या शिरगाव गावातील शिवसेनेचे कट्टर विरोधक समजले जाणारे शिरगावचे सरपंच सोमनाथ ओझरडे यांचे खंदे समर्थक व उभाट्या गटाचे कार्यकर्ते यांनी रात्री आमदार यांच्या निवासस्थानी शिवसेनेत प्रवेश केला आहे यामध्ये सोमनाथ ओझरडे कट्टर समर्थक माजी सरपंच नीता नितीन तुप्पट शंकर चव्हाण विश्वास रेशीम अनंत जाधव मनोज रेशीम निखिल तुप्पट गणेश काळे दर्शन चव्हाण सुनीत लाले प्रणित जाधव सचिन जंगम सचिन जाधव राहुल गजमल मंगेश भुवड शैलेश मानकर विनोद रेवाळे प्रथमेश रेशीम सनी तुपट दिप्तेश बोबले हृतिक जंगम नंदेश तुपट आदी कार्यकर्त्यांचा समावेश आहे या पक्षप्रवेशाप्रसंगी युवासेनेचे तालुका अध्यक्ष रोहिदास उर्फो पप्पे अंबावले महाड शहर अध्यक्ष डॉक्टर चेतन सुर्वे शिरगावचे शिवसेना पदाधिकारी नाना कदम मंगेश भेकरे जगू रेशीम संदीप रेवाले सर्व शिवसैनिक उपस्थित होते आपल्या जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी आमचं मेट्रो महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा तसेच आपण आम्हाला फेसबुक तसेच वेब पोर्टलवर फॉलो करू शकता